अंगणवाडी सेविका यांच्या मानधन व निवृत्तीवेतनाबाबत आली मोठी धक्कादायक बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर निवृत्ती व मानधनासाठी अंगणवाडी सेविकेंची धडपड, वर्षातून 3 वेळा कागदपत्राची मागणी, 2 सेविकेंचा 7 वर्ष संघर्ष, कार्यवाही शून्यच. निवृत्तीवेतन अथवा मानधन हा कर्मचाऱ्यांचा हक्क आहे आणि अधिकार असल्याचेही म्हटले जाते. पण असे असताना 2 अंगणवाडी सेविका मात्र ते मिळवण्यासाठी 7 वर्षे वाट पाहत आहे. हा धक्कादायक प्रकार साखरपा कोडगाव येथील 2 अंगणवाडी सेविकांबाबत घडला आहे. रेश्मा शंकर अभ्यंकर या अंगणवाडी सेविका सन 2016च्या फेब्रुवारी महिन्यात निवृत्त झाल्या. आधी युनिसेफ अंतर्गत आणि नंतर एकात्मिक बालविकास अंतर्गत तब्बल 35 वर्ष अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी काम केले. वयाची 65 वर्षे पूर्ण झाल्यावर 2016 साली कोनगाव बाजारपेठ येथील अंगणवाडीतून सेवानिवृत्त झाल्या. निवृत्त झाल्यावर त्यांना 1 लाख एवढी सेवानिवृत्ती मानधन मिळते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे अभ्यंकर यांनी त्याचवेळी संबंधित अधिकाऱ्यांकडे सुपूर्द केली होती. पण आतापर्यंत त्यांना हे मानधन मिळालेले नाही. रेश्मा अभ्यंकर यांच्याप्रमाणेच कोनगाव बाईकवाडी येथील मनीषा मारुती सावंत 2017मध्ये सेवानिवृत्त झाल्या. त्यांच्याही बाबतीत असाच प्रकार घडला आहे. सावंत यांनाही अद्याप निवृत्ती मानधन मिळालेले नाही. वर्षातून 3 वेळा त्यांच्याकडे Aadhaar card, PAN card, ration card आदी कागदपत्राची मागणी करण्यात आली. ती कागदपत्रे त्या बीटच्या पर्यवेक्षकाकडे नियमितपणे देतात, पण पुढे त्यावर कोणतीही कार्यवाही होत नाही. तर अनेक सेविकांच्या मानधनाची पूर्तता. अभ्यंकर आणि सावंत यांच्यानंतर सेवानिवृत्त झालेल्या अनेक अंगणवाडी सेविकांना ताबडतोब हे मानधन मिळाले आहे. अगदी गेल्या वर्षी निवृत्त झालेल्या अंगणवाडी सेविकांनाही मानधन मिळाले आहे. पण रेश्मा अभ्यंकर आणि मनीषा सावंत यांना मात्र गेली 6-7 वर्ष हक्काच्या मानधनापासून वंचित राहावे लागले आहे.